सेंद्रिय शेती कशी करायची ही माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ही माहिती जर आपणास आवडली किंवा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सेंद्रिय शेती म्हणजे रासायनिक खते, कीटकनाशके आणि जनुकीय सुधारित बियाणे यासारख्या रासायनिक आणि कृत्रिम घटकांचा वापर टाळून नैसर्गिक पद्धतीने शेती करण्याची एक शाश्वत पद्धत आहे. या शेतीत जीवाश्म खते, कंपोस्ट, सेंद्रिय कीटकनाशके आणि नैसर्गिक पद्धतीचा वापर करून उत्पादन वाढवण्याचा प्रयत्न केला जातो. यामुळे पर्यावरणास हानी न पोहोचता सुरक्षित आणि पौष्टिक अन्नधान्य उत्पादन करता येते. सेंद्रिय शेतीची पद्धत. सेंद्रिय शेतीत रासायनिक खते आणि कीटकनाशकांचा वापर टाळला जातो. त्याऐवजी नैसर्गिक संसाधनांचा वापर करून शेती करण्यात येते. यासाठी कंपोस्ट, हिरवी खते, जनावरांचे शेणखत आणि वन वनस्पतीजन्य कीटकनाशकांचा वापर होतो. सेंद्रिय शेतीमध्ये जमिनीची सुपीकता वाढवण्यासाठी पीक परिवर्तन, मल्चिंग, इंटरक्रॉपिंग आणि वनस्पती संवर्धन यासारख्या पद्धतींचा अवलंब केला जातो. हे शेतीतील महत्त्वाचे तत्व आहेत, जे जमिनीची गुणवत्ता सुधारण्यास, पाण्याची वापराची कार्यक्षमता वाढवण्यास आणि कीड आणि रोगांच्या नियंत्रणास मदत करतात. पीक परिवर्तन. जमिनीतील पोषक तत्वांचे संतुलन राखण्यासाठी विविध प्रकारची पिकं परत परत पिकविणे. मल्चिंग. जमिनीच्या आर्द्रतेचे संरक्षण करण्यासाठी आणि तण नियंत्रणासाठी जमिनीवर ओले आणि सुके गवत, पाने, झाडांची साल यांचा वापर. इंटरक्रॉपिंग. एकाच वेळी दोन किंवा अधिक पिकं एकत्रित पिकविणे, ज्यामुळे जमिनीची अधिक चांगला वापर होतो. जैवविविधता संवर्धन. विविध प्रकारची पिके आणि वनस्पतींना एकत्रित पिकवणे, ज्यामुळे पर्यावरणाच्या संतुलनास मदत होते. सेंद्रिय शेतीचे फायदे.
सेंद्रिय शेतीचे अनेक फायदे आहेत जे पर्यावरणासाठी, शेतकऱ्यांसाठी आणि उपभोक्त्यांसाठी उपयुक्त आहेत. पर्यावरण संरक्षण. सेंद्रिय शेतीत रासायनिक खते आणि कीटकनाशकांचा वापर न केल्यामुळे पर्यावरणाला हानी पोहोचत नाही. जमिनीची गुणवत्ता सुधारते, जैवविविधता टिकविली जाते आणि पाण्याचे संरक्षण होते. आरोग्यदायी अन्न. सेंद्रिय शेतीत उत्पादित अन्नधान्य रासायनिक घटकापासून मुक्त असल्याने ते अधिक पौष्टिक आणि सुरक्षित असते. यामुळे मानवाच्या आरोग्यावरही सकारात्मक परिणाम होतो. शेतकऱ्यांचे आरोग्य. रासायनिक खते आणि कीटकनाशकांचा वापर न केल्यामुळे शेतकऱ्यांना विषारी घटकांच्या संपर्कात येण्याचाही धोका कमी होतो, ज्यामुळे त्यांचे आरोग्यही सुरक्षित राहते. जमिनीची गुणवत्ता. सेंद्रिय शेतीत जमिनीच्या सुपीकतेसाठी नैसर्गिक संसाधनांचा वापर केला जातो, ज्यामुळे जमिनीची गुणवत्ता दीर्घकाळ टिकून राहते. जलस्रोतांचे संरक्षण. सेंद्रिय शेतीत पाण्याचा योग्य वापर केला जातो, ज्यामुळे पाण्याचे संरक्षण होते. तसेच रासायनिक खते न वापरल्यामुळे जलस्रोतांचे प्रदूषणही टाळले जाते. सेंद्रिय उत्पादनाची वाढती मागणी. गेल्या काही वर्षात सेंद्रिय उत्पादनांच्या मागणीत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. लोक अधिक आरोग्यदायी आणि सुरक्षित अन्नधान्य पसंत करू लागले आहेत. यामुळे सेंद्रिय उत्पादनांची विक्री वाढली असून बाजारात सेंद्रिय उत्पादनांच्या किमतीही वाढल्या आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारपेठ. सेंद्रिय उत्पादनांची मागणी फक्त स्थानिक पातळीवरच नाही तर आंतरराष्ट्रीय पातळीवरही वाढली आहे. विकसित देशांमध्ये लोक सेंद्रिय उत्पादनांना प्राधान्य देतात. स्थानीय बाजारपेठ. भारतात सुद्धा सेंद्रिय उत्पादनांची मागणी वाढली आहे. मोठ्या शहरांमध्ये विशेषतः आरोग्यविषयक जागरूकता वाढल्यामुळे सेंद्रिय उत्पादनांची मागणी वाढली आहे. सरकारचे प्रोत्साहन. सेंद्रिय शेतीला प्रोत्साहन देण्यासाठी सरकारने विविध योजना आणि सबसिडीज उपलब्ध करून दिल्या आहेत. यामुळे शेतकरी सेंद्रिय शेतीकडे आकर्षित होत आहेत. सेंद्रिय शेती ही केवळ एक शेतकरी पद्धत नसून ती पर्यावरण संरक्षण, आरोग्य सुधारणा आणि शाश्वत विकासासाठी एक महत्त्वपूर्ण साधन आहे. सेंद्रिय उत्पादनांच्या वाढत्या मागणीमुळे शेतकऱ्यांना चांगला फायदा होतो आणि त्यांना आपल्या जमिनीचे संरक्षण करण्यासाठी एक शाश्वत मार्गही नक्कीच मिळतो.